अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या व्यथा इतक्या भयानक आहे की त्याला आता आभाळच फाटल्यासारखी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. अध्यक्ष महाराज, काल आपण पाहिलं असेल की आमचे नेते राहुल गांधीजींनी जे सरकारने आकडे जे जाहीर केले, 767 शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 महिन्यात, त्याबद्दलचं एक ट्विट केलं आणि त्याच्यावर भाजपच्याच लोकांनी त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं की तुम्ही कर्नाटकमध्ये बघा, बाकीच्या राज्यात बघा, त्याच्यापेक्षा महाराष्ट्र चांगला आहे. अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मांडताना आपण पाहिला. अध्यक्ष महाराज, शेतकरी कर्नाटकचा असो, शेतकरी उत्तर प्रदेशचा असो की महाराष्ट्राचा असो की राज्यातल्या कुठल्याही भागातला असो, देशातल्या कुठल्याही भागाचा असो, पण हा अन्नदाता आहे अध्यक्ष महाराज. आणि अन्नदात्याच्या व्यथेबद्दल जेव्हा भूमिका कोणी मांडतात तर याचा आणि त्याचा हा भाग वेगळा होत नाही अध्यक्ष. पण महाराष्ट्र हा वेगळं असं राज्य आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवतोय अध्यक्ष महाराज, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा वारसा चालवतोय अध्यक्ष महाराज. आपण शेतकऱ्याचा आसूड पुस्तक भुजबळ साहेब महात्मा ज्योतिबा फुल्यांनीच लिहिलं. शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाच्या भावाचा आवाज पहिल्यांदा खऱ्या अर्थाने या देशामध्ये कोणी उचलला असेल तर महात्मा ज्योतिबा फुल्यांनीच उचलला. त्यांच्या व्यथा त्यांनी मांडल्यात. पण अध्यक्ष महाराज, ज्या महाराष्ट्रानं पूर्ण देशाला दिशा देण्याचं काम केलं त्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्या असतील तर याला हे कोणालाही भूषणावर राहू शकत नाही, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. पण अध्यक्ष महाराज, ही जी सगळी परिस्थिती आज आहे त्याला बिघडण्याचं कारण काय, तर त्याला सगळं दोष हा सरकारचा अध्यक्ष महाराज. हे एक एक मुद्दा येतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात म्हणजे आता 1 वर्ष झालं, खरीप हंगामाचे पैसे मग तूर उत्पादक शेतकऱ्यांचे असेल, धान उत्पादक शेतकऱ्यांचे असतील, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे असतील, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे असतील, अजूनपर्यंत या सरकारने दिले नाही. ऑनलाईनचा परवा आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही देतोय, आकडे पण मोठे मोठे सांगण्यात आले आणि शेतकऱ्यांना आम्ही एवढे पैसे दिलेत अशा पद्धतीने सांगितलं तर सत्ता पक्षाकडून बाका वाजवण्याचं काम झालं. हो, शेतकऱ्यांनी पिकवलेलं धान्य आहे ते समर्थन मूल्याने खरेदी केलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी योजना काढलेली आहे आणि ते धान्य घेतल्यानंतर त्याला शेतकऱ्याला पैसे देणं हे भाग्य आहे. पण सरकारने ते पैसे काही न करता शेतकऱ्यांना दिले आणि म्हणून सत्ता पक्षाकडून बाका वाजवण्याचं काम झालं, ते आपणही पाहिलं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, एक वर्षापासून तुम्ही शेतकऱ्याला पैसे दिले नाही. मी स्वतः शेतकरी आहे अध्यक्ष महाराज, माझा कुठला काही व्यवसाय नाही अध्यक्ष महाराज, मी शेती करतो आजही. अध्यक्ष महाराज, मी पैसे जे शेतामध्ये टाकलेत ते पैसे या वर्षाला फसलीला आलेत आणि मग त्याच्यानंतर मग मी सगळं वर्षभराचं कामकाज त्याच्यामधून करतो. पण गेल्या एक वर्षापासून माझ्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत पिकाचे अजूनपर्यंत, तर तो शेती कसं करणार अध्यक्ष महाराज? आपण पाहिलं असेल की लातूर जिल्ह्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी स्वतःला झुपून घेतलं आणि आमची ती भगिनी त्याला हाकताय तिथं आणि शेती करताय असं चित्र आलं. हे पूर्ण देशात गेलं, जगात गेलं चित्र अध्यक्ष महाराज. आणि हे चित्र गेल्यानंतर आपण पाहिलं असेल की राज्यातले सहकार मंत्री ते त्याच मतदारसंघातले आहेत, जिथं घटनाही झाली. राज्याचे कृषी मंत्री तर ते गायबच झाले, कुठं आले तर पताच नाही, आता या अधिवेशनात दिसतच नाही. कारण का इथं आम्ही शेतकऱ्याचे पोरं बसतो आणि ते श्रीमंताचे आहेत, कारण का आम्ही भिकारी शेतकरी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आणि अध्यक्ष महाराज, ही जी सगळी परिस्थिती आपण पाहिली असेल तर त्याच्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये झालेली घटना महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं जे चित्र गेलं तर काय राज्याचं आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने शोभलं काय अध्यक्ष महाराज? आता तुम्ही जाऊन त्याचं कर्ज माफ करत असाल, आता जाऊन त्याला बैलजोडी घेऊन देत असाल. एक सिनेमातले ते काय कलाकार आहेत सूद नावाचे, त्यांनी काय आता बैलजोडी घेऊन द्यायला निघाले. मग महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःला जपून घ्यावं आणि मग सरकार त्यांना मदत करेल, मंत्री जाऊन मदत करतील, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी मदत केली त्याच्याबद्दल. पण मग सगळ्यांनीच या पद्धतीचं कृत्य करावं का? अध्यक्ष महाराज, या सरकारने कायदे केले, गोरक्षणाचा कायदा केला. आमच्या मतदारसंघामध्ये गोंदिया जिल्ह्यातून पैदल शेतकऱ्यांनी बैल उन्हाळ्यामध्ये घेऊन येत होते शेतीसाठी, या पोलिसांनी पकडले अध्यक्ष महाराज. आणि हे गोरक्षणवाले जे आहेत तथाकथित लोक, त्यांच्या ज्या शाळा आहेत, हे सरकार 50 रुपये त्यांना एका जनावरावर देतात. हे रोज काहीतरी एक घोषणा केली होती या सरकारनं. मला वाटलं की प्रत्येक शेतकऱ्यांना आपण देणार आहात ज्याच्याकडे गाई म्हशी असतील, बैल असतील, पण तुम्ही त्या ज्या संस्था आहेत तथाकथित, त्या संस्थेमध्ये असलेल्या गाई म्हशींना, त्या बैलांना तुम्ही 50 रुपये त्याला रोज देतात, अशा पद्धतीचं काहीतरी तुम्ही योजना काढलेली आहे. हा, तथाकथितच म्हणावं लागेल, कारण की तथाकथित याच्यासाठी म्हणतोय वासाजी, याच्यासाठी म्हणतोय की पोलीसवाले आणि त्यांचं संगनमत आहे. शेतकरी आपले बैल पैदल आणतायत, त्यांच्याजवळ सगळे पासेस आहेत, सगळं असताना सुद्धा पोलीसवाल्यांनी त्यांचे बैल जप्त केले आणि जप्त करून त्या तथाकथित गोरक्षणवाले जे आहेत त्यांच्या तिथं ते बैल पाठवलेत. मला ते आलेत माझ्याकडे, त्यांनी पावत्या दाखवल्या, सगळं दाखवलं. मी SP ला फोन केला, SP म्हणाले तिथं मी सांगतो ठाणेदाराला, गोंदियाची गोष्ट आहे, गोंदिया जिल्ह्यातली. मग त्यांनी सांगितलं मी वापस करून देतो. तो तिथं गेल्यानंतर पोलीसवाले गेलेत, त्या पोलीसवाल्यांना सांगितलं, त्या गोरक्षणवाल्यांना, तथाकथितवाल्यांनी, त्यांनी सांगितलं की आम्ही देणार नाही. तो कोर्टात गेला, खालच्या कोर्टाने सांगितलं की यांचं द्या यांना वापस, हे सगळे कागदपत्र आहेत. तो हायकोर्टात गेला, पोलिसाचा ऐकायला तयार नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की तिथं काही ते बैलच राहिले नाहीत, ते परस्पर विकून टाकलेत त्यानं. तथाकथित शब्द मुद्दाम मी जाणून पुन्हा बोलतोय की हे तथाकथित तुमचे गोरक्षणवाले हे कशा पद्धतीचा धंदा करतात आहेत, शेतकऱ्याला कसं लुटतात आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे कारण मी तुम्हाला मुद्दाम मोजतोय आणि तुम्हाला सुधारा कसं करावं लागेल त्याच्यावर तो तुम्हाला उपाययोजना करावं लागेल. ह्या आरोप प्रत्यारोपाचा वेळ नाही. हे काल जे घटना झाली लातूर जिल्ह्यामध्ये हे कोणालाही भूषणावर राहू शकत नाही. पण ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये शेतकऱ्याला लुबाडलं जाते, ज्या पद्धतीनं त्याची चेष्टा केली जाते, मी तुम्हाला सांगतो की मी शेतकऱ्यावर जिथं अन्याय झाला त्या अन्यायाचा आवाज उचलला, वेळ आली तर खासदारकी सोडली हा नाना पटोले. खुर्चीची ही लढाई नाही, पण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा अपमान सरकार करेल, सरकारमध्ये बसले लोक करतील.